नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या गुरुवारी वर्षातली पहिली अमावस्या आलेली आहे. बघा, वर्षातली पहिली अमावस्या आहे आणि ही मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे. ज्यांचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन राहिले असेल असे सर्वांनी उद्याच्या ह्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्या असल्यामुळे काही उपाय हे आपल्या घरासाठी करायचे आहे. काही उपाय आपण माता लक्ष्मीसाठी करत असतो, काही सेवा माता लक्ष्मीच्या करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील कटकटी, भांडणे, आपल्या घरातील नकारात्मकता, नको असलेल्या गोष्टी, वाईट ऊर्जा ही काढून टाकण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या घरात कर्पूर होम करायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्पूर होम करू शकतात. आता हा कर्पूर होम कसा करायचा हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या घरामध्ये बघा सारखे कटकटी होत असतील, भांडणे होत असतील, आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असते. नकारात्मक ऊर्जा ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण ती प्रत्येकाला जाणवेल असं नाही. नकारात्मक ऊर्जा ही कोणामार्फतही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्याचप्रमाणे साठून राहिलेली असते. या अशी ही नकारात्मक ऊर्जा, नको असलेली ऊर्जा, खराब ऊर्जा आपल्याला वर्षाच्या ह्या पहिल्या अमावस्येला घरातनं बाहेर काढून टाकायची आहे. बघा, वर्षाच्या पहिली अमावस्या आहे ही आणि या दिवशी आपल्याला सर्व गोष्टी काढून टाकून आपल्याला आपलं वर्ष हे सुखाचं, आनंदाचं आपल्याला घालवायचं आहे. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला उद्या हा कर्पूर होम करायचा आहे. अगदी सोपा होम आहे, प्रत्येकजण हा अमावस्येच्या दिवशी करू शकतो. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हाच घेताना चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. आता बघा, अमावस्या ही दहा तारखेला संध्याकाळी आठ वाजून अकरा मिनिटांनी लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला ही अमावस्या पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. तर तुम्ही अकरा तारखेला हा उपाय दिवसभरात कधीही करू शकतात. तुम्ही हा उपाय सकाळी देखील करू शकतात, संध्याकाळी देखील हा उपाय तुम्ही करू शकतात. नारळ घेताना तुम्हाला तो चांगल्या क्वालिटीचा नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडा नारळाच्या शेंड्या तुम्हाला ह्या काढून टाकायच्या आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नारळाच्या शेंड्या तुम्हाला ह्या काढून टाकायच्या आहे. टोकाकडच्या शेंड्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहे आणि तुम्हाला यासाठी कापूर लागणार आहे. कापूर तुम्ही भीमसेनी कापराचा वापर करू शकतात. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील कापराच्या वड्या घेऊ शकतात. शक्यतो जेव्हा आपण हे उपाय करत असतो यासाठी आपण भीमसेनी कापूर हा वापरावा, कारण भीमसेनी कापूरमध्ये या नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याची ताकद ही जास्त प्रमाणात असते. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेलच तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी चालेल. आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवांसमोर तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तुम्ही तो नारळ तुमच्या दोन्ही हातामध्ये धरू शकतात. नारळाची शेंडी आपल्याला देवाकडे करायची आहे आणि यावर आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे. बघा, या उपायासाठी आपल्याला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही एक कापराची वडी ह्या नारळावर ठेवायची, नारळावर ही कापराची वडी प्रज्वलित करायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ तुम्ही हातात देखील धरू शकतात किंवा तुम्ही हा नारळ तुम्ही देवघरासमोर देखील खाली ठेवू शकतात. तुम्हाला ती कापराची वडी संपायच्या आधी दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असं तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. एक कापराची वडी संपत आली की ती संपायच्या अगोदर तुम्हाला दुसरी कापराची वडी नारळावर ठेवायची आहे. त्यानंतर हा नारळ तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वत्र फिरवू शकतात. त्यानंतर पुन्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला यायचं आहे आणि ह्या सात कापराच्या वड्या पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला तिथे बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर बघा, सात कापराच्या वड्या ह्या संपल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरातील कुलदेवीला, कुलदेवतेला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही लागलंच तुमच्या घरातल्या अडचणी देखील तिथे तुम्ही सांगू शकतात, प्रकट करू शकतात की आमच्या घरात असलेल्या ह्या अडचणी ह्या दूर करा, आमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, या नको असलेल्या ऊर्जा ह्या कमी करा किंवा घरात भांडणे होत असतील तर आमच्या घरातले भांडणे हे कमी करा, असं तुम्हाला तिथे बोलायचं आहे. बघा, हा उपाय तुम्ही ह्या अमावस्येला आवर्जून करा. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकतात. जोपर्यंत तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरात भांडणे, कटकटी, नकारात्मक ऊर्जा किंवा घरातलं वातावरण आपलं खराब आहे, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत असेल तोपर्यंत तुम्ही अमावस्येला हा उपाय करू शकतात. जेव्हा तुम्हाला असं जाणवेल की आपल्या घरात शांतता वाटते आहे, घरात कटकटी होत नाही, एकमेक एकमेकांशी चांगल्या पद्धतीने राहतात, वागतात, बोलतात, तोपर्यंत तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा बंद केला तरी चालणार आहे. आता प्रत्येक वेळेस हा उपाय करत असताना नारळ हा वेगळा घ्यायचा का, तर नाही. तुम्ही एक नारळ आणा, तो तुम्ही पुन्हा पुढच्या अमावस्येला वापरू शकतात. जोपर्यंत तो नारळ चांगला आहे तोपर्यंत तुम्ही तो वापरात आणू शकतात. जेव्हा नारळ खराब होईल किंवा नारळाला तडा जाईल त्यावेळेस तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करा आणि पर पुन्हा तुम्ही पुढच्या अमावस्येला दुसरा नारळ हा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये हा कर्पूर होम करायचा आहे.